नमस्कार, आपण पाहतात Garudzep News, आवाज लोकशाहीचा. तब्बल वर्षभरापूर्वी दोन हजार चोवीसच्या ऑगस्ट महिन्यातील केलेल्या दुसऱ्यांदा रजिस्ट्री हक्कसोड अर्जानुसार गट क्रमांक एकशे एकाहत्तरमधील सदुसष्ट आणि ऐंशी गुंठ्याची फाईल तलाठी कार्यालय आणि तहसील कार्यालयात तब्बल दहा ते बारा महिने धुळखात पडली. या मध्यंतर काळात अर्जदारांकडून वारंवार विविध प्रकारचे लेखी, तोंडी आणि आर्थिक प्रयत्न केले, पण त्यांचे काम मार्गी लागले नाही. शेवटी सामाजिक कामात सक्रिय असलेल्या सोयगाव तालुक्यातील विशाल बिंदवाल यांनी माननीय तलाठी, तहसीलदार आणि जिल्हाधिकारी साहेब यांच्याही गोष्टींवर वारंवार लक्षात आणून दिल्यावर देखील फायलींवर कुठलीही जलद ॲक्शन घेतली गेली नाही. म्हणून त्यांनी Garudzep News चॅनलच्या माध्यमातून वारंवार आवाज उठवला. या माध्यमातून त्यांनी आपल्यासारख्या अन असंख्य पीडित लाभार्थी आणि शेतकऱ्यांच्या व्यथा शासन दरबारी मांडल्या होत्या आणि माननीय पंतप्रधान आणि माननीय mukhymantri यांनीही लक्ष घेण्याचे आवाहन केले होते. तहसील कार्यालयात होणाऱ्या गैरवर्तवणूक, गैरव्यवहार आणि नागरिक सुविधाचा अभाव त्यांचा त्यांनी पाढाच वाचला होता. सोयगावमध्ये असलेल्या गैरसोयी शासनाच्या लक्षात आणण्याचा प्रयत्न केला तरी देखील वरिष्ठ अधिकारी आणि पदाधिकारी, आमदार, पालकमंत्री यांनी कुठलीही ठोस कारवाई न घेतल्याने त्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला होता, जो आज पोलिसांच्या मध्यस्थांनी पुढे लोटला गेला आहे. त्यांच्या भावना आणि त्यांचा हक्क जनता आणि स्वतःला गतिमान सरकार म्हणवून घेणाऱ्या शासनापर्यंत पोहोचला का, हा मात्र एक मोठा प्रश्न आहे.
इकडे गेलो, तिकडे गेलो. मला देशमुख साहेब, मी तुम्हाला आठ दहा वेळेस कॉल केले, पाच सहा वेळेस येऊन भेटलेलो आहे, हे तुम्हाला माहिती आहे. म्हटलं काय इथं काय हे का मी संभाजीनगरहून इथं येतो, ड्युट्या सोडायच्या, कामधंदे सोडायचे, मी इथं तारीख पर तारीख घ्यायची. हा माझ्या लावलं नाही का? मी आज आत्महत्या करणार साहेब, तुम्हाला मी सांगून ठेवतो. फक्त मला ते दांडगे साहेब त्यांना इथं बोलवा फक्त, आणि तुम्ही एकाने बोलायचं आणि दांडगे साहेबच बोलतील.
कशासाठी आले होते तुम्ही आज?
आज मी सोयगाव तहसील येथे आत्मदहन करणार होतो आणि तहसील कार्यालयामध्ये माझ्या हातात दीड लिटर पेट्रोल होतं. मी दीड लिटर पेट्रोल टाकून माझं आत्मदहन करणार होतो, पण मी फक्त दांडगे साहेब यांच्यामुळं आणि देशमुख साहेब यांच्यामुळं माझं आजचं आत्मदहन थांबवलेलं आहे. ते मध्यस्थी झालेले आहे दांडगे साहेब यांनी मला म्हणलेलं आहे आणि पुढील यांनी माझ्याकडून आता लिहून घेतलेलं आहे का मी आत्मदहन थांबवलेलं आहे, माझं आत्मदहन थांबणार नाही. त्यांना मी परत मध्ये तारीख दिलेली आहे, तीन सहा दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत माझं काम जर नाही झालं तर मी आता तिकडे शिलगणार आहे.
काय तारीख दिली तुम्ही?
इकडे मला माहीत होतं पोलीसवाले साहेब मध्ये बसलेले आहे, त्यांनी मला आत्मदहन करू दिलेलं नाही, त्यांनी माझं आत्मदहन थांबवलेलं आहे. मी पोलीस प्रशासनाचं आणि मी एक बेडधारी आहे, त्यामुळं मी त्यांचा एक सन्मान ठेवतोय आणि आजचं आत्मदहन थांबवतोय. आणि इथून पुढं जरी माझं नाव लवकर नाही लावलं तर मी तेरा सहाला आत्मदहन करणारच आहे, याच्यात काही कोणाला डाऊट नको पाहिजे. आणि आजचं जे प्रकरण आहे, मी हे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या नावाने आपण पहिला व्हिडिओ बनवलेला आहे, दुसरा पण बनवलेला आहे. आजचे जे डॉक्युमेंट इथून हे जे आजचं झालेलं आहे मी यांना परत लेखी स्वरूपात देणार आहे. आणि हे पूर्ण प हे जे आहे हे सर्वांकडे पाठवणार आहे, mukhymantri देवेंद्र फडणवीस साहेबाला पण पाठवणार आहे, त्याच्यानंतर नरेंद्र मोदी साहेबाला पण पाठवणार आहे.
तुम्ही किती दिवसापासून चकरा मारताय तहसीलमध्ये आता?
इथं जवळपास मी पाच सात महिन्यापासून फिरतोय, इथं कुठलाही अधिकारी मिळत नाही आणि उडवाउडीची उत्तरं मी पहिल्यापासून म्हणतोय हे देऊ लागलेले आहे. माझा आज इतकं जीवावर आलेलं आहे का मी आत्मदहन करणार म्हणजे करणारच होतो. फक्त फक्त दांडगे साहेब, दांडगे साहेबच ना, हां दांडगे साहेबामुळं आपण थांबवतो.
हां.
या साहेब तुम्ही पण, आणि तुम्ही दोन शब्द बोला. आणि नाही नाही बोला साहेब, तुमच्या नाही नाही तुमच्यामुळंच. आणि इथून पुढं जरी साहेब इथून पुढं जर माझं जीवाचं बरं वाईट जरी झालं आणि माझा सातबारा नाही लावला, लवकर ला काम नाही झालं तर मग काही होऊ शकतं पुढं.
याला जबाबदार कोणाला धरणार तुम्ही?
याला जबाबदार देशमुख साहेब आणि तहसीलदार साहेब राहतील, ज्यांनी मला फिरवलेलं आहे. तलाठी साहेब, राऊत साहेब यांनी मी मला तीन चार महिने यांनी डॉक्युमेंट सुद्धा पाहत नाही, तीन तीन चार चार महिने. अशी कामं आहे का? हा, आणि हे म्हणताय का जिवंत सातबारे करू? अरे इथं शेतकरी जिवंत मरतोय ना, त्याच्यात तर पहिलं लाईन लावा, त्याचे सातबारे क्लिअर करा ना. हा, ते आल्यावर इथं म्हणताय हे कागद नाही ते कागद नाही. अरे मग तुमचे अधिकारी क्लर्क हे काय करतात त्यावेळेस फाईल घेतात, त्यावेळेस सांगा ना. तुमच्या बहिणींचे फोटो लावा, तुमच्या आईला आणा, तुमच्या याला आणा, तुमच्या त्याला आणा, एकाच टायमाला सांगा, मी गाडी भरून आणून देतो ना इथं. असं दहा दहा वेळेस याला संभाजीनगर ते गोंदेगाव, गोंदेगाववरून सोयगाव, सोयगाववरून आता रिटर्न संभाजीनगर, ड्युट्या सोडा, सर्व कामं धंदे सोडा, शेताचे कामं सोडा आणि इथं या तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. आणि पुढच्या वेळेस ते आत्मदान मी इथं झेंड्याला करून टाकल, नाही तर मग रोडावर आत्महत्या करून घेईल, ते बी तीन सहाला.